डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बदनामी करणाऱ्यांवर गुन्हा दाखल केला आहे. अनुसूचित जाती मोर्चाचे शहर अध्यक्ष बिरेंद्र थोरात यांनी अशी माहिती दिली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल फेसबुकवर बदनामी व अपमानजनक फोटो व मजकूर प्रसिद्ध केल्याबद्दल समाजकंटक आदित्यराज वर्मा यांच्यावर भाजप अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला आहे, अशी माहिती भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे शहर अध्यक्ष बिरेंद्र थोरात यांनी दिली आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल फेसबुकवर अत्यंत घाणेरडे आणि आक्षेपार्ह मजकूर पोस्ट केला होता. हा जेव्हा आमच्या अनुसूचित जाती मोर्चाचे उपाध्यक्ष देवेंद्र कांबळे यांच्या निदर्शनास आला, त्यांनी त्यानंतर आम्ही सर्वांनी त्या समाजकंटकाची पो फेसबुक अकाउंट ओपन केले असता त्या अकाउंटवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल अपमानकारक व घाणेरडे पोस्ट आणि कॉमेंट आणि फोटो अपलोड केलेले होते. त्यामुळे त्या समाजकंटकाला शिक्षा बसावी आणि ह्या प्रवृत्तीला आळा बसावा म्हणून आम्ही भाजप अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने त्या आदित्यराज वर्मा ह्या भॅड आणि समाजकंटकावर सांगली पोलीस स्टेशनमध्ये ॲट्रॉसिटी आणि सायबर क्राईम अंडर ॲट्रॉसिटीचा काय ॲट्रॉसिटी अंडर गुन्हा दाखल केलेला आहे आणि पोलिसही त्याचा पुढील तपास करून लवकरात लवकर आरोपीला अटक करून.